ICC championstrophy 2025 स्पर्धेतील सलामीच्या सामन्याआधी यजमान पाकिस्तान क्रिकेट टीमला मोठा झटका बसला आहे. टीम इंडियाचा युवा फलंदाज आणि उपकर्णधार Shubman gill पाकिस्तानच्या बाबर आझम याला मागे टाकत ICC one day रँकिंगमधील नंबर 1 फलंदाज ठरला आहे. ICCने सोशल मीडियावरून ताजी एकदिवसीय क्रमवारी जाहीर केली आहे. शुभमनने या रँकिंगमध्ये बाबर आझमला मागे टाकत नंबर 1चा ताज मिळवला आहे. शुभमन गिलसह टीम इंडियाचे एकूण चार फलंदाज टॉप 10 मध्ये आहेत. ICC one day रँकिंगनुसार शुभमन गिलच्या खात्यात 796 रेटिंग पॉइंट्स आहेत, तर बाबर आझम याच्या खात्यात 773 रेटिंग पॉइंट्स आहेत. वनडे रँकिंगमध्ये टीम इंडियाच्या फलंदाजांचा दबदबा पाहायला मिळत आहे. टॉप 10 मध्ये शुभमनसह टीम इंडियाचे एकूण चार फलंदाज आहेत. शुभमन व्यतिरिक्त कर्णधार रोहित शर्मा, विराट कोहली आणि श्रेयस यांचा समावेश आहे. रोहित आणि विराट या दोघांनी त्यांचं तिसरं आणि सहावं स्थान कायम राखलं आहे, तर श्रेयस अय्यर याला एका स्थानाचा फायदा झाला आहे. श्रेयसने 10व्या क्रमांकावरून नवव्या स्थानी झेप घेतली आहे. त्यामुळे ही भारतासाठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल.